नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube channel मार्फत आपण एका नवीन विषयावर मार्मिक रीतीनं बोलणार आहोत आणि विश्लेषण करणार आहोत. त्या संदर्भामध्ये आपण आता स्पष्टीकरणाला सुरुवात करूया. मुळात स्पष्टीकरणाचा भाग असा आहे, निवडणूक आयोगाकडून दोन हजार चोवीसच्या निवडणुका जाहीरही झाल्या, दोन टप्प्यामध्ये मतदानही सुद्धा झालं, प्रचारही सुद्धा झाला. विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात मतदान झालं. लोकांना असं वाटलं की बीजेपीच्या पायाची खालची वाळू सरकली. हे चूक आहे. निकालाच्या पेट्या येऊ द्या, हमखास मतदान कोणाला पडणार हे इलेक्शन पोलवर अवलंबून नाही, तर जनतेच्या मतावर अवलंबून आहे. जनता कधीही काय करेल सांगता येत नाही. हा एक महत्त्वाचा विषय आहे. या सर्व विषयातून आता तिसरा टप्पा पुढे येत आहे आणि हा अत्यंत महत्त्वाचा, सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागणारा पश्चिम महाराष्ट्रातील एक एकमेव मतदारसंघ आहे की ज्याच्याकडे सगळ्यांचे डोळे अगदी ताट झालेले आहेत. बारामती मतदारसंघ. कोण येणार बारामती मतदारसंघात? या संदर्भामध्ये या मतदारसंघामध्ये प्रथम उमेदवार कोण आहे हे प्रथम जाणून घ्या. या मतदारसंघामध्ये प्रथम उमेदवार असणारे शरदचंद्र पवार, केंद्रातील कृषी मंत्री यांची मुलगी सुप्रिया सुळे गेल्या तीन टर्म पासून या मतदारसंघात त्या उभ्या आहे. त्यानंतर यांच्या विरोधी पवार घराण्यातीलच अजितदादा पवार यांच्या पत्नी सौ सुनेत्रा पवार आहेत. अजितदादा पवार उपमुख्यमंत्री सध्या आहेत. शरद पवार फक्त पक्षाचे अध्यक्ष असे. आता हा जो पूर्ण ननंद भावजायाचा राजकारणातील तेढा सुटणार कसा हा प्रश्न अवघ्या जनतेला पुढे समजला आणि जनता कोणाला मत देणार? सुप्रिया सुळेला देणार की सुनेत्रा पवारला. सुप्रिया सुळेला मतदान देणं आणि पवारांना मत देणं यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तुम्ही सुप्रिया सुळेला मतदान दिला, सुप्रिया सुळे ही सध्या पवार घराण्याची नाही, ती पवार घराण्याची मुलगी होती, आता ती सुळे घराण्याची झाली आहेत. आता पवार घराण्यातली असणारी मुख्य उमेदवार सुनेत्रा पवार. मतदाराला हा प्रश्न सोडवताना या मतदारसंघाचा संपूर्ण अभ्यास होणं अत्यंत आवश्यक आहे. अजितदादा पवार यांनी संपूर्ण खेडोपाडी पंधरा वर्ष घुमून ग्राउंड लेवलवर काम करून तीन टर्म सुप्रिया सुळे यांना निवडून आणण्यामध्ये सिंहाचा वाटा हा अजितदादा पवार यांचा आहे. शिवाय या संपूर्ण मतदारसंघाचा विचार करता या मतदारसंघामध्ये सहा विभागात विभाजित केले आहेत आणि सहा मतदारसंघामधील आमदाराची संख्या पाहता आणि उमेदवाराची संख्या पाहता सहाही मतदारांचा मतदारसंघाचा त्या मतदारसंघातील उमेदवारांचा विचार करणं हेही सुद्धा आताच्या घडीला महत्त्वाचं आहे. खडकवासला मतदारसंघातून कोण आहेत? अण्णाभाऊ तपकीर. दौंड मतदारसंघातून कोण आहे? राहुल कुल. भोर मतदारसंघातून कोण आहे? संग्राम धोपटे. तर इंदापूरमध्ये दत्तामामा भरणे, बारामतीमध्ये अजितदादा पवार. आता बारामतीमध्ये अजितदादा पवार आहे आणि बारामतीमध्येच सुनेत्रा पवार उभे आहेत. मग मतदाराने विचार करावा की हे करत असताना मत कोणाला द्यायचं? केंद्रामध्ये असणाऱ्यांनी केंद्र पातळीवर काम करून वयोवृद्ध होऊन आता आपलं थोडंसं राजकारणातून अजितदादाला महत्त्व देणं आताच्या घडीला आवश्यक होतं. अजितदादाला गौण स्थान मिळालं. अजितदादाचं ग्राउंड लेवलचं काम पाहता, पक्षाचं काम पाहता संपूर्ण धुरा ही शरद पवार यांनी अजितदादाच्या खांद्यावर देऊन पूर्ण करायला हवी होती. नेमकं युती त्यांनी केली, दुसऱ्याला साथ दिली, पळवाट काढली, त्या पळवाटीतून फायदा दुसऱ्याचा झाला, स्वतःचा नुकसान करून घेतलं. आणि म्हणून अजितदादा पवारने अख्खे चाळीस उमेदवार घेऊन बाहेर पडले. आता मुळात राजकारणाचा अभ्यास तुम्हाला नाही, मी एक राज्यशास्त्राचा विश्लेषक म्हणून तुम्हाला सांगतो की जर एखाद्या पक्षातून फुटून चाळीस आमदार म्हणजे दोन तृतीयांश आमदार जर घेतले तर फुटून बाहेर निघाला तर निवडणुकीच्या निवडणूक आयोगाप्रमाणे, भारतीय राज्यघटनेप्रमाणे, पक्षांतराच्या कायद्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख म्हणून हे अजितदादा पवारच होतील. कारण हे घटनेत लिहिलेलं आहे, पक्षांतराचा कायदा झालेला आहे. शरदचंद्र पवार यांचा आता हा पक्ष नाही म्हणून तुतारी घेऊन फिरतात. तुतारी घेऊन फिरणं हा त्यांना आता स्वतंत्र पक्ष आहे त्यांचा. पुढेही सुद्धा आता न्यायालयाचा निकाल लवकरच येणार आहे, लोक वाट पाहत आहेत. आता या परिस्थितीतून हे कार्य करत असताना नवीन उमेदवाराचा नवीन चेहरा असणारा राजघराण्यातीलच आहे ही लोकांना कल्पना नाही. अजितदादा पवार यांच्या पत्नी गेल्या चाळीस वर्षापासून जवळजवळ या राजकारणामध्ये अप्रत्यक्षरित्या का होईना सहभागी आहेत आणि सहभागी असल्यामुळं या राजकारणाचे बाळकडू त्यांनी घेतलेले आहे. त्यांना मतदारांनी थोडंसं ओळखण्याची गरज आहे. आता तुम्ही जुने तीन वर्ष टर्म झाले, किती विकास झाला, किती गारपीटवाल्यांना पैसे मिळाले, किती खात्यात जमा झाले, त्यांचं वय झालं, बोलता येत नाही, मीटिंग घेतात, बोलतात एक करतात एक, हे तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे, अवघ्या जनतेला माहिती आहे. आणि हे तुम्ही करू असताना आता तुम्ही एकदा नवीन चेहऱ्याकडे पहा. अजितदादा हे खंदे उमेदवार आहे, सध्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री आहे. अर्थमंत्री असताना हे जे आताच बजेट मांडलं त्या बजेटमध्ये शेतकऱ्याच्या दृष्टीनं नव्वद टक्के महत्व आहे. व्यवसायाचं सामान्य माणसाला रोजगार उपलब्ध करून देण्याचे वचन केलंय. त्यानंतर पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलंय, महिलांचा गौरव करण्यात येईल, शेतकऱ्याला सन्मान मिळवून देण्यात येईल, देश हा जागतिक पातळीवर पंतप्रधानाच्या केंद्रीय मंत्रिमंडळापर्यंत महाराष्ट्राच्या समस्या मांडून पूर्ण करण्यात येईल, हे अजितदादाने ठरवलं. खेड्यातील माझ्या गल्लोगल्लीतील प्रत्येक घरातील माणसाचे समस्या जवळून सोडवण्यासाठी सक्रिय राजकारणात भाग घेतला आणि शरद पवार यांच्यापासून दरवण्याचं कारण एकच आहे की त्यांनी त्यांना वेगळ्याच मार्गावर भटकून वेगळाच मार्ग दाखवून पुन्हा एकदा या राजकारणातून बाजूल करण्याचा प्रयत्न होता. आणि हे अजितदादा पवार यांनी ओळखलं, चाळीस आमदार घेतले, कुटुंब बाहेर निघले आणि महाराष्ट्राचा विकास करण्याच्या धडपडीमध्ये गेली नऊ महिन्यापासून सरकार सत्तेवर आहे. नऊ महिन्यापासून जवळजवळ सरकारने चारशे पंचेचाळीस कायदे केलेले शिंदे सरकारने आणि महाराष्ट्राच्या विकासामध्ये तमाम असा विकासाचा ध्यास घेऊन, मग ती कोणती योजना असो, शेतकऱ्याची योजना असो, कामगाराची असो, जनकल्याणाची असो, उद्योगधंद्याची असो, आर्थिक असो, सामाजिक असो, सांस्कृतिक असो, भारतरत्न देण्यापर्यंतची सूचना त्यांनी केली. एवढे मोठे उमेदवार असताना त्यांच्या पत्नी ह्या नवीन चेहरा आहे. या नवीन चेहऱ्याकडे आता तुम्ही लक्ष द्या. मतदार बंधू भगिनींनो, मी आपणास सांगतो आहे, तुम्ही मत कुणाला द्या, मी प्रचार कोणाचाही करत नाही, फक्त उमेदवार ओळखा. जर तुम्ही जशाच तसे चाललात तर एक दगड असतो, तो एका ठिकाणी ठेवला जातो, तो कधीच हलला जात नाही. असेल संसदपटू, एक गेला म्हणून दुसरा संसदपटू होऊ शकत नाही असं कोणी सांगितले? सुप्रिया सुळेच्या पेक्षा अष्टपैलू नेतृत्व असणाऱ्या सुनेत्रा पवार आहे, त्यांचं नेतृत्व आपल्याला आता बारामती मतदारसंघातून मतदार बंधू भगिनींनो, आपण जर संसद सदस्य म्हणून निवडून पाठवल्यास केंद्रात माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सहकार्याने आपल्या संपूर्ण बारामती विभागातील सहाही विभागाचा विकास करण्यास त्या समर्थ आहेत. शिवाय महाराष्ट्रामध्ये अजितदादा पवार सुद्धा अतिशय उत्कृष्ट रीतीनं कार्य करून राज्य आणि केंद्र यामधील समन्वय साधला जाऊ शकतो. केंद्रामध्ये सुनेत्रा पवार कार्य करेल तर राज्यामध्ये अजितदादा पवार कार्य करेल आणि या कार्याच्या समन्वयामुळे देशाचा, राज्याचा, मतदारसंघाचा झपाट्याने विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आता सुनेत्रा पवार यांना जर निवडून पाठवलं तर त्या आपल्या सहाही मतदारसंघामध्ये, मग तो कोणताही मतदारसंघ असा, त्या सहाही उदाहरणार्थ आपला खडकवासला मतदारसंघ घ्या, दौंड मतदारसंघ घ्या, पुरंदर मतदारसंघ घ्या, भोर मतदारसंघ घ्या, इंदापूर मतदारसंघ घ्या किंवा बारामती मतदारसंघ, या संपूर्ण मतदारसंघातील सर्व जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी सुनेत्रा पवार अतिशय उत्कृष्ट कार्य करण्यासाठी या क्षेत्रात दादाच्या सहकार्याने उतरल्या आहेत. फक्त त्यांना साथ हवी आहे आपल्या मताची. आपल्या मताच्या साथीनं जर त्यांना आपण नेतृत्व दिल्यास खंबीर नेतृत्व बारामती मतदारसंघाला लाभल्याशिवाय राहणार नाही आणि बारामतीचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. मग सर्वही सहाही विभागाचा विकास होईल. दादा राज्याचा विकास करतच आहे, केंद्रामध्ये सुद्धा विकास सुरूच आहे आणि तो संपूर्ण विकास हा अतिशय उत्कृष्टपणे करण्यात, संपूर्ण विकास करण्यासाठी दादा आणि दादाच्या पत्नी सौ सुनेत्रा पवार ह्या महाराष्ट्राला खंबीरपणे नेतृत्व देणारे दोन घटक एकमेकापासून मतदार कधी वेगळे करणार नाही अशी आमची मतदारावर विश्वास आहे. म्हणून आपल्या सेवेत सदैव विधानसभा सदस्य म्हणून मंत्री राहिलेले, उपमुख्यमंत्री राहिलेले, अर्थमंत्री राहिलेले, राजकारणातील सर्व धडे शरद पवारकडून शिकून तज्ज्ञ बनलेत. त्याचप्रमाणे सुनेत्रा सुद्धा तज्ज्ञ पद्धतीनं काम करून या मतदारसंघाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण त्यांच्याकडे एकदा नवीन चेहऱ्याला वाव द्या आणि संधी द्या आणि संधीचा फायदा अवश्य घ्या. अन्यथा राजकारणामध्ये उलथापालथ काय होईल सांगता येत नाही. जर उलथापालथ चांगल्या प्रकारची व्हायची असेल तर आपल्या समोर एकमेव उमेदवार म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांच्या पत्नी सो सुनेत्रा पवार यांचं नेतृत्व आपण मान्य कराल आणि त्यांच्याकडे लक्ष देऊन मतदानाच्या दृष्टिकोनातून मतदान करून विजय मिळवून देणे हा मतदारांचा एकमताचा हक्क आहे. तो मतदारांनी ओळखून मतदान करावं करिता हा व्हिडिओ आपल्या सेवेत सादर करण्यात आला आहे. मी कोण्याही पक्षाचा नाही, फक्त त्यांचे विचार जवळून मी पाहिल्यामुळं त्या विचारावर माझं मत व्यक्त केलं. शेवटी उमेदवारांनी आपल्या सदसद विवेकबुद्धीचा वापर करून आपल्या एकमताने निवडून द्याल ही अपेक्षा व्यक्त करतो.